बातमी आहे धुळे जिल्ह्यात असलेल्या पिंपळनेर शहरातून. चैत्रशुद्ध पौर्णिमा निमित्ताने नांदुरीगड येथील आदिशक्तीपीठ माता सप्तशृंगी देवीचे दर्शन घेण्यासाठी खानदेशासह मध्य प्रदेशातील भाविकांची मोठी गर्दी पिंपळनेर शहरामार्गे पायी चालत नांदुरी गडावर जात आहे. गडावर जाणाऱ्या हिंदू भाविक भक्तांसाठी विविध मंडळांतर्फे थंडगार पाणी, कोल्ड्रिंक्स, औषधी, नाश्ता व भोजन देण्यात येत आहे. यावर्षी कडक उन्हात आदिशक्ती सप्तशृंगी देवीच्या दर्शनासाठी चैत्रशुद्ध पौर्णिमेला खानदेशातील नांदुरी गडावर भक्त पायी चालत जात आहेत. यात मध्ये मध्य प्रदेश, नंदुरबार जिल्ह्यातील शहादा, तळोदा, अक्कलकुवा, निझर अशा अनेक शहरातील भाविक मातेच्या दर्शनासाठी जात आहेत. पिंपळनेर शहरातून पायी जाणाऱ्या भक्तांसाठी सेवा करण्याची परंपरा गेल्या अनेक वर्षापासून सुरू आहे. यावर्षी देखील सामोडे चौफुलीवर सप्तशृंगी व श्री कालिकादेवी भक्तांनी मिष्टान्न भोजन व सरबत वाटप केले. तसेच सटाणा रस्त्यावर सप्तशृंगी कावड मंडळातर्फेही 2 दिवस मिष्टान्न भोजन, भंडारा महाप्रसाद देण्यात आला. तर शांती राज फाउंडेशनतर्फे पायी जाणाऱ्या भक्तांना मोफत औषधोपचार करण्यात आले व सोबतही औषध वाटप करण्यात आले. तसेच येथील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अल्पसंख्याक आघाडीचे राज्य सचिव अय्यूब पठाण यांनी गडावर पायी जाणाऱ्या भक्तांना थंड एनर्जी पेय, थंड पाण्याच्या बाटल्या वाटप केल्या. यातून जातीय सलोख्याचे संबंध जोपासले गेले. त्यांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहराध्यक्ष उमेर पठाण, अशरफ पठाण यांच्यासह पिंपळनेर शहरातील मुस्लिम बांधवांनी मदत केली आहे.
तर्फे आम्ही थंड पेय बॉटल, शीतपेय याचा, एनर्जी ड्रिंकचा इथं छोट्या छोट्या प्रमाणे इथं एक कार्यक्रम ठेवला आहे, ज्या निमित्ताने राष्ट्रवादी काँग्रेस अल्पसंख्याक विभागाने आम्हाला हे सगळं कार्यक्रम ठेवले आहेत. गडावर जाण्याच्या प्रसंगी काही भाविकांना उन्हामध्ये आज 42 डिग्री तापमानच्या मध्ये पायी जाणाऱ्या भाविकांना या उष्णतामुळे फार त्रास होतो. यासाठी त्यांच्यासाठी आम्ही सेवाभावी मुस्लिम समाजाकरते एक कार्यक्रम नियोजित थंड पेयाचा कार्यक्रम नियोजन केलेला आहे. आमच्या गावाची ही परंपरा आहे का आम्ही नेहमी मुस्लिम हिंदू, मुस्लिम लोक हिंदू लोकांच्या सणामध्ये जाता और मुस्लिम लोक हिंदू लोकांच्या सणामध्ये येता. ही आमच्या गावाची जुनी परंपरा आहे. ही परंपरा टिकवण्यासाठी आम्ही हे कार्यक्रम आयोजित केला आहे.
आपली बातमी आपल्या हातात. चॅनल शेअर करा, लाईक करा. Shabdaganga news point channel subscribe करा. आपली बातमी आपल्या हातात.